नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काही विषय आम्ही टाळायचं ठरवलं होतं, पण होतं असं की अपरिहार्यपणे काही मुद्दे समोर येतात आणि त्याची दखल घ्यावी लागते. घ्यावी लागते म्हणण्याच्यापेक्षा तुमच्यासमोर ते मांडावं लागतं. हे जे आंतरराष्ट्रीय कटकार जे आहेत, या सगळ्या लिब्रांडूंच्या विद्यापीठाचे पत्रकारितेतले कुलगुरू, महान विचारवंत, Congress च्या तिकिटावर राज्यसभेवर गेलेले पण स्वतःला पत्रकारच आवर्जून म्हणून घेणारे कुमार केतकर यांची एक मुलाखत विनायक पासलक यांनी थिंक बँकवरती त्या यूट्यूब चॅनलवरती घेतलेली आहे. दोन भागात ती, पहिला भाग आधी आला होता आणि दुसरा भाग काल आलेला आहे, जरूर ती बघा. म्हणजे Congress ला संपवायला दुसऱ्यांची कशी गरज नाही, त्यांच्या आजूबाजूचे जे दरबारी आणि चाटुकार जे आहेत किंवा कुमार केतकरांसारखे जे असे राजकीयदृष्ट्या ज्यांची बुद्धी सुमार आहे असे लोकच पुरेसे आहेत. म्हणजे खरं तर हेच सगळे भाजपचे एजंट आहेत की काय अशी आता मला दाट शंका येत चाललेली आहे. त्यांच्या ह्याच्यातले फक्त मी 2-3 मुद्दे जे आजच्या राजकीय सगळ्या परिप्रेक्ष्यातले ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी शेवटी जे काही बोललं ते आधी सांगतो. सगळ्यात शेवटी सगळं मुलाखत संपत असताना विनायक पासलक यांनी त्यांना एक प्रश्न असा विचारला की दोन नेते आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी विरोधी पक्ष नेते आहेत, दोघांचे पॉझिटिव्ह पॉईंट्स कुठले तुम्हाला वाटतात आणि निगेटिव्ह कुठले वाटतात किंवा त्यांच्या मर्यादा काय आहेत. केतकरांनी काय उत्तर द्यावं? मला तर काही मोदीचं पॉझिटिव्ह दिसत नाही. अरे, जो माणूस 2002 पासून ते आत्ता जवळपास 23 वर्ष आधी गुजरातचा मुख्यमंत्री आणि आता 3 वेळा देशाचा पंतप्रधानपदी बसलेला आहे, तुम्ही पत्रकार म्हणून घेता म्हणून मी तो आवर्जून उल्लेख केलेला होता. जेव्हा त्यांना तुम्ही 6 वर्ष खासदार म्हणून Delhi त होते आणि तुम्ही Delhi जवळून पाहिली असं म्हणलं की लगेच ह्यांना ते खुपलं आणि ते म्हणे नाही नाही मी पत्रकार कसा होतो आणि 50 वर्षापासून कसं बघितलं. 50 वर्षाच्या इतिहासामध्ये तुम्हाला नेहरूच्या शिवाय दुसरा हा पहिला जो पंतप्रधान आहे की सलग 3 वेळा पंतप्रधान पदावरती बसलेला आणि तुम्हाला त्याच्यात काहीच पॉझिटिव्ह दिसत नाही. तुमची संकुचित बुद्धी, द्वेष बुद्धी किती का असे ना, जर तुम्ही पत्रकार म्हणून घेणार असाल तर आम्ही केतकरांना काय म्हणतो हा मुद्दा नाही. केतकर जर स्वतःला पत्रकार म्हणून घेणार असतील, केतकर गेली 50 वर्ष त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पत्रकारिता करत असतील तर त्याच्यातले 25 वर्ष तर मोदी प्रत्यक्ष मुख्यमंत्री आणि पंतप्रधान पदावरती आहेत. मोरारजी देसाई नंतर हा एकमेव नेता आहे, मला वाटतं हे सुद्धा PV Narasimha Rao, की जे आधी मुख्यमंत्री होते आणि नंतर पंतप्रधान झाले, PV Narasimha Rao आणि मोदी नंबर 3चे, की ज्यांनी आधी एखाद्या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम केलं. PV नरसिंहरावांचा काळ फार थोडा आहे, पण ठीक आहे, त्यांनी केलं आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून. आणि मोदी, आणि तुम्हाला काहीच पॉझिटिव्ह दिसत नाही.
बरं, ते बाजूला ठेवा, यांचं तर ते टीका करण्याचं काम आहे. 2019ला हे असं म्हणाले होते, प्रत्यक्ष प्रभू श्रीराम पृथ्वीवरती आले तरी मोदी पंतप्रधान होत नाहीत. काय झालं तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. खरं तर त्यांना असं म्हणायचं होतं की प्रत्यक्ष श्रीराम जरी पृथ्वीवरती आले तरी मोदी 2019ला काय, 24लाच काय, नंतरही पंतप्रधानपदी राहणार असं म्हणायचं असेल त्यांना कदाचित. पण जाऊ द्या, ते काय झाले ते सगळ्यांना माहिती आहे. दुसरं त्यांचं वाक्य होतं की निवडणुकाच होणार नाहीत कोणाच्या 2019च्या. काय झालं तुम्हाला माहिती आहे. निवडणुका झाल्या तर दंगे होतील, निवडणुका झाल्या दंगे झाले की नाही तुम्हाला माहिती. मोदी अमित शाह खुर्चीच सोडणार नाही, त्यांना खुर्ची सोडायची गरज नाही की इतकी खुर्ची पक्की होती. आधी 282 होते, नंतर 303 आले. आता जो पुढचा भाग आहे की आत्मवंचना हे कसे करतायत आणि राहुल गांधींसाठी एक मूर्खांचं नंदनवन ह्या सगळ्यांनी मिळून कसं करून दिले, ते तुम्ही इथंच राहा आणि तुम्ही आंदण त्यांना कसं दिलेले बघा. यांनी असे अकलेचे तारे तोडलेले. तुम्ही ती जरूर मुलाखत सगळी पहा. कॉपीराईटच्या इश्यूमुळे मला त्याच्यातला काही भाग इथे दाखवता येत नाही. जर त्यांना लोकांनी पसंत केलं असतं तर 400च्या पुढं खासदार निवडून आले असते, हे त्यांचं वाक्य. मोदींनी स्वतः किंवा कोणी 400 पार म्हणलं आणि 400 पार झाले नाही म्हणजे त्यांना लोकांनी पसंत केलं नाही असं यांचं म्हणणं आहे. माझं तुमच्यापैकी ज्या कोणाला किमान गुगल सर्च करता येतं, अभ्यास वगैरे म्हणत नाही मी, फक्त गुगल सर्च करायचं. 1952ला या देशामध्ये पहिली निवडणूक झाली होती. आजपर्यंत कुठलाही पंतप्रधान, एक राहुल गांधींचा 84चा अपवाद, तोही राजीव इंदिराजींच्या हत्येच्या पार्श्वभूमीवरती सहानुभूती, एका तरी पंतप्रधानाला 400 पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. मग जर ह्यांचा हा निकष असेल, मोदी काय म्हणतात ते बाजूला ठेवा, 400च्या पुढे जागा नाही आल्या म्हणजे त्यांना लोकांनी नाही निवडून दिलं, लोकांच्या मनातला तो पंतप्रधान नाही असं जर तुमचं म्हणणं असेल तर मला ह्याचं साधं उत्तर द्या की आजपर्यंत कुठल्या पंतप्रधानाला, ते एकमेव राजीव गांधी, तेही सहानुभूतीची गोष्ट म्हणून थोडा जर अपवाद वगळला तर एकाही पंतप्रधानाला 400 जागा निवडून आणता नाही आल्या भारताच्या संसदेमध्ये. दुसरा मुद्दा, ते जर त्यांना लोकांनी पसंत केलं असतं तर 50%च्या पुढे मतं मिळाली असती. मग लगेच त्यांनी सावरून घेतलं की आजपर्यंत कुठल्याच पंतप्रधानाला तशी मतं मिळाली. मग काय म्हणायचं, ते मीम फिरतं ना, कहना क्या चाहते हो, अरे तुम्हाला काय म्हणायचं सांगा ना नेमकं. एकाही पंतप्रधानाला आज तागायत 50% मतं मिळवता आली नाहीत लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये. तुम्ही वारंवार जे हे टक्केवारी मतांचं, बरं त्यांचे जे सहकारी निवडणूक पूर्व युती NDAने जी लढवली त्या सगळ्यांची मिळून मतांची टक्केवारी 43% पर्यंत जाते, पण हे आवर्जून 37%चाच उल्लेख करतात. म्हणजे आत्मवंचना बघा किती करायची की वस्तुस्थिती काय बघायचं. अजून एक पुढचं वाक्य मी तुम्हाला सांगतो ज्याच्यावरती मला थोडासा भर द्यायचा आहे. हे खरा आकडाच नाही म्हणे तरी सुद्धा 240. निवडणूक आयोगाबरोबर त्यांनी सगळं सेटलमेंट केली, हेरफेर केला, निवडणूक आयोग खरे आकडे द्यायला तयार नाहीत, नसतं त्यांच्या प्रत्यक्ष जागा 200 पेक्षा कमीच आहेत. अरे ही तुम्हाला कुचक्या ज्ञान झालं हे? म्हणजे देशातल्या निवडणूक आयोग सगळ्या सगळ्या कुणाला म्हणजे सगळ्यांनी लपून ठेवलं, कुणालाच कळलं नाही. ह्यांना मात्र माहिती की 200 पेक्षा कमी जागा आहेत भाजपच्या आणि त्यांनी मॅनेज केलं 240 केलं. अरे 200 पेक्षा तरी कमी कशामुळे? 100 पेक्षा कमी म्हणा ना, मग कमीच म्हणायचं असेल तर 50च म्हणा ना, खऱ्या जागा 50च आहेत म्हणून. तुमच्या म्हणण्याला आधार सांगा ना काय येते. निवडणूक आयोगानं डाटा मॅनिप्युलेट केला. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी तिथे बसलेला आहे. प्रत्येक त्या ज्या EVM वरचं प्रत्येक एक ना एक EVM, तुमचा माणूस जर बसला नसेल तर तुमचा दोष येतो. प्रत्येक ठिकाणी प्रत्यक्ष ज्या निवडणूक आयोगाचे कर्मचारी किंवा त्यासाठी काम करणारे जे सगळे आहेत त्याच्याशिवाय राजकीय पक्षांचे प्रतिनिधी बसलेले आहेत. आपण असं मान्य करू की प्रत्येक ठिकाणी Congress चं जरी नसेल तरी इंडिया आघाडीचं तर कोणीतरी बसला असेल ना. संपूर्ण भारतभर 543 मतदारसंघावरती सत्ताधारी त्याच्या विरोधातला किमान एक तरी माणूस बसला असेल. मग जवळजवळ सगळे डाटा तुम्ही थोडीफार मेहनत घेऊन, आता तर त्याला 8-9 महिने होऊन गेलेले आहेत लोकसभा निवडणुकीला, मग तुम्ही तेवढी मेहनत घेऊन तुम्ही तो आकडा गोळा करू शकता. तर त्याच्यामध्ये पोस्टल बॅलेट फक्त मिळवायचे. मॅनिप्युलेट करायला मला सांगा ना की म्हणजे निवडणूक आयोगाला मॅनिप्युलेट करायला संधी कुठे आहे? मी माझ्या वॉर्डातलं तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो. माझ्या वॉर्डावरती जेवढं मतदान झालं त्याची नोंद संध्याकाळी 6, 6:30, 7ला जेव्हा सगळे लोक संपले, ती तिथं बसलेल्या, समजा मी विरोधी पक्षाचा आहे, मला तो आकडा मिळाला. आता हा आकडा माझ्यापाशी आहे, कागदावरती दिलेला 17C काहीतरी त्या फॉर्मचं नाव आहे. निवडणूक आयोगानं काही घोळ करायचं ते करू. जेव्हा काउंटिंगच्या वेळेस मी गेलो तेव्हा त्यांनी बघितलं हा आकडाचे तिथं बटन दाबल्याच्या आलेला हा आकडा, माझा प्रश्न मिटला. म्हणजे एक प्रतिनिधी म्हणून मी ओके म्हणालो. आता कुमार केतकरांनी ह्याचं उत्तर द्यावं, मॅनिप्युलेट करायला जागा कुठे आहे? माझा प्रतिनिधी तिथे बसलेला आहे, शेवटचा EVM seal करतानाचा आकडा मला माहिती आहे, EVM उघडतानाचा आकडा काउंटिंगच्या वेळेस तो त्याला मॅच झाला की मी ओके म्हणालो, त्यांनी ते सील उघडलं, म्हणजे त्याचं काउंटिंग सुरू झालं. ह्याच्यामध्ये फक्त पोस्टल बॅलेट ॲड करायचे आणि इतकं समजा ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मॅनिप्युलेट केलं पोस्टल बॅलेट, तर तेही तुम्हाला प्रत्यक्ष काउंटिंगच्या वेळेस जिथं तुमचा प्रतिनिधी बसलेला आहे त्यांना ते पोस्टल बॅलेट बघितलेलं आहे आणि पोस्टल बॅलेट तर कागदावरती आहे. तुमचा जो राग EVM वरती होता त्या EVM वरचा आकडा तुमच्या प्रतिनिधींनी चेक केला, संपला विषय. आणि तुम्हाला जे आवडतं कागदावरचं मतदान, मग ते तर आजर आहे ना पोस्टल बॅलेटमध्ये. मग ते सगळे आकडे निवडणूक तिथं काउंटिंगच्या वेळेस तुमचे जे प्रतिनिधी बघितले त्यांनी बघितलं प्रत्यक्ष किती मतं आले आणि किती काउंट झाले. आता केतकर सांगतात ते मॅनिप्युलेशन कुठलं आहे? अजून एक पुढचा मुद्दा, राहुल गांधींच्या नेतृत्वावर जेव्हा प्रश्न विचारला त्यांना, काय म्हणजे म्हणून म्हणलं की राहुल गांधींना मूर्खांच्या नंदनवनातच कसं राहावं ह्याची व्यवस्था ह्याच लोकांनी, समर्थकांनी कशी केलेली. त्यांना राजकारणात येऊन 20 वर्ष झाली, तुम्ही काय सांगू शकाल? ते म्हणले 20 वर्ष हा काहीच कालावधी नाहीये.
फार छोटा कालावधी आहे. राहुल गांधी मुळात राजकारणात आले ते केव्हा, जेव्हा की भाजप संघ या सगळ्यांनी मिळून जे सगळं राम मंदिर बाबरी मस्जिदचं रणांगण ते सगळं त्यांच्या ताब्यात गेलेलं होतं, सगळं निवडणुकीचं रणमैदान, त्यावेळेस राहुल गांधी खरं तर राजकारणात आले. त्यांनी यायची गरजच नव्हती, ते असं म्हणू शकले असते की मला यायचंच नाही, पण ते आले. त्यांनी यात्रा कशी काढली, त्यांचं कौतुक सांगायला ते 20 वर्ष होऊन गेलेत राहुल, त्यांचं वयच काय म्हणले 52-53 वर्ष वय. म्हणजे तुम्हाला जो माणूस गेले 20 वर्ष, आता 21 वर्ष संसदेमध्ये आहे आणि त्याचं ते जी कारकीर्द ह्यांना छोटी वाटते किंवा हे काही नाही, आता तर कुठे हे जात आलेले आहेत असं म्हणतात. आणि पुन्हा असं म्हणतात की ह्यांनी सगळ्या संस्था कशा कॅप्चर केलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा हे म्हणतात की बाबरी मस्जिद आणि त्याचं राजकारण असताना राहुल गांधी संसदेमध्ये आले, अरे 2004 ते 14 कोणाचं सरकार होतं काय? मोदी सत्तेवर होते का? राहुल गांधी खासदार म्हणून निवडून आले सलग 2 वेळा, पहिल्यांदा तेव्हा सत्तेवरती कोण होतं? पत्रकार परिषदेमध्ये टराटरा जो अध्यादेश फाडला सरकारचा, तेव्हा कुठल्या सरकारचा फाडला? मोदी पंतप्रधान असताना तो अध्यादेश राहुल गांधींनी फाडला का? मनमोहन सिंग पंतप्रधान होते ना. आणि तुम्ही असं म्हणताय की बाबरी मस्जिद आणि त्या राम मंदिर आणि त्या सगळं ते जे रणमैदान होतं निवडणुकीचं, आणि त्या काळामध्ये राहुल गांधी राजकारणात आले. राहुल गांधीच्या या 21 वर्षामधला 11 वर्षाचा कालखंड ठीक आहे, आताच 11 पूर्ण व्हायचे अजून, पण बाकीचा 10 वर्षाचा कालखंड तर UPAचं सरकार होतं ना. म्हणजे ह्यांना प्रत्यक्षामध्ये त्या Congress चं तर काय म्हणजे सिंहावलोक म्हणजे काय आत्मपरीक्षण तर करायचंच नाही, करू द्यायचंच नाही. उलट तो जो पोरगा नापास झाल्याच्या नंतर ती आई कसं करते, नाही नाही त्याची तब्येतच बरोबर नव्हती, प्रश्नच अवघड विचारले, त्याला त्यावेळेस त्रासच कसा झाला होता आणि सगळे मिळून त्याच्या कसं म्हणजे त्याचे जे समर्थन करत राहते ना आई एखादी, तसं जर तुम्हाला अशा पद्धतीनं आताही 90 निवडणुका राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली Congress पक्ष हारलेला आहे, केंद्रातल्या आणि राज्यातल्या 90 सेंचुरी आता लवकरच होणार आहे. आणि तरी हे जर असं म्हणतील की राहुल गांधी कसे नवे आहेत, राहुल गांधींना कसा काही संबंध नाही राजकारणातला, उलट त्यांच्यामध्ये कशी धडाडी आहे आणि त्यांची कशी निष्ठा आहे आणि त्यांचं कसं काय आहे. आणि तुम्हाला मी शेवटचा मुद्दा सांगतो, फार गंभीर आहे. हे सगळं सोडा राजकारण बाजूला, हे बदमाश कसे आहेत आणि हे भारत तोडायला कसं निघालेत, लोकशाहीवरती हल्ला कसा आहे, हे असं म्हणतायत की आता डिलिमिटेशन नंतर साऊथमधले दक्षिणेतल्या खासदारांची संख्या कमी होणार आहे, उत्तरेतल्या वाढणार आहेत आणि ह्याच्यामुळे संघर्ष कसा तयार होईल आणि दक्षिणेतले राज्य कसे पेटून उठतील आणि अस्वस्थता कशी, कोण बोलायला लागले? कुमार केतकर. लोकशाहीमध्ये लोकशाही लोकांच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व दिलं जातं आणि तेव्हा त्यांनी कसं कुटुंब नियोजन केलं आणि लोकसंख्या मर्यादित राहिली त्याची त्यांना शिक्षा, हे आत्ताच पेटून द्यायला लागलेत. स्वतः राहुल गांधी हेच करायला लागले, दक्षिणेतले नेते हिंदी भाषेच्या निमित्ताने हेच करायला लागलेत. संस्कृत भाषेवरती दयानिधी मारन कसं बोलले आम्ही Video तयार केलेला आहे. आणि नेमकं त्याच भाषेमध्ये कुमार केतकर दक्षिण विरुद्ध उत्तर असं भांडण लावून देत आहेत डिलिमिटेशनच्या निमित्तानं.
मी तुम्हाला सांगतो की हे इतके लोक आता अस्वस्थ झालेले आहेत की आता ह्यांची ह्या पद्धतीची दखलही कोणी घेईना. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. कुंभ त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. इतकी टीका करून झाली पण कुंभची गर्दी थांबली नाही. आता शेवटचे 3 दिवस उरलेले, 2 दिवस उरलेले आहेत, तरी लोकांची गर्दी तिथे सरायला तयार नाही. कुमार केतकरांना, राहुल गांधी यांना मूर्खांच्या नंदनवनातच ठेवायचं असेल तर त्यांची मर्जी. ते भाजपचे एजंट कसे आहेत हे मात्र आता याच्यामुळे लक्षात यायला लागले. त्याच्यामुळे बाहेरच्या कोणाची गरजच नाही. Congress मध्ये भाजपचेच एवढे एजंट बसलेले आहेत की ते Congress मुक्त भारतचं स्वप्न तेच कसे साकार करतील ह्याचे पुरावे ते स्वतः देत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.